नमस्कार. हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ज्ञांचा सल्ला या कार्यक्रमात मी प्रांजली कुलकर्णी पुणे हवामान विभागातर्फे तुमचं स्वागत करते. आज आपण मागील 5 दिवसांच्या हवामानाचा आढावा घेणार आहोत, तसेच पुढील 5 दिवसांच्या हवामानाचा अंदाज बघणार आहोत व त्या अनुषंगाने शेतीची कोणती कामं हाती घेता येतील त्याची माहिती घेणार आहोत. चला तर मग सगळ्यात आधी आपण 15 ऑक्टोबर रोजी संपलेल्या आठवड्यातील पर्जन्यमानाची स्थिती बघूया. गोंदिया या जिल्ह्यामध्ये सरासरी इतका पाऊस झालेला आहे. सांगली, कोल्हापूर व सिंधुदुर्ग इथे सरासरीपेक्षा कमी पाऊस पडलेला आहे. ज्या जिल्ह्यांना पिवळा रंग दिलेला आहे तिथे सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस पडला आहे, तर राखाडी रंग ज्या जिल्ह्यांना आहे त्या ठिकाणी हवामान कोरडं होतं. हे आहे इन्सॅट 3D उपग्रहाचं छायाचित्र. यावरून तुम्हाला दिसू शकेल की अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि त्याचा परिणाम राज्यावरील पावसावर होणार आहे. तर आता पुढील 5 दिवसांसाठी पावसाच्या वितरणाचा काय अंदाज आहे ते बघूया. दिनांक 17 ऑक्टोबर व 18 ऑक्टोबर रोजी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून विदर्भात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. 19 ऑक्टोबर रोजी उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी, दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर विदर्भात हवामान कोरडं राहील. 20 ऑक्टोबर रोजी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून विदर्भात हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. तर 21 ऑक्टोबर रोजी सगळ्या उपविभागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता आपण शेतकरी बंधूंसाठी काय इशारे आहेत ते बघूया. दिनांक 17, 18, 19 आणि 20 ऑक्टोबर रोजी कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजा चमकून ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर दिनांक 21 ऑक्टोबर रोजी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजा चमकून ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता पुढील 2 आठवड्यातील पर्जन्यमानाची स्थिती बघूया. दिनांक 17 ते 23 ऑक्टोबर दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता असून विदर्भात सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर दिनांक 24 ते 30 ऑक्टोबर दरम्यान संपूर्ण राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे.
दिनांक 17 ते 23 ऑक्टोबर या कालावधीतील जिल्हावार पर्जन्यमानाचा अंदाज बघायचा झाला तर ज्या परिसरामध्ये पिवळा रंग दिलेला आहे तिथे 1 ते 5 मिलीमीटर पाऊस प्रतिदिवशी पडण्याची शक्यता असून राज्यातल्या उर्वरित ठिकाणी हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. दिनांक 24 ते 30 ऑक्टोबर या कालावधीतील जिल्हावार पर्जन्यमानाचा अंदाज बघायचा झाला तर ज्या जिल्ह्यांमध्ये पिवळा रंग दिलेला आहे तिथे 1 ते 5 मिलीमीटर, तर हिरवा रंग जिथे आहे तिथे 5 ते 10 मिलीमीटर प्रतिदिवशी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता आपण कृषी सल्ल्याकडे वळूया. कोकण विभागात पुढील 5 दिवसात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता लक्षात घेता ज्या ठिकाणी हळवे व मध्यम कालावधीचा भात कापणीस तयार झाला आहे अशा ठिकाणी कापणीची कामे लवकरात लवकर करावी व काढणी केलेल्या शेतमालाची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. गरवे भात फुलोरा ते दाणे भरण्याच्या अवस्थेत असल्याने भात खाचरात पाण्याची पातळी 5 सेंटीमीटरपर्यंत नियंत्रित करावी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात परिपक्व नाचणी पिकाची काढणी सुरू करावी. मध्य महाराष्ट्रात हळवे भात कापणीस तयार झालेल्या ठिकाणी भात कापणीची कामे करावीत. तसेच परिपक्व सोयाबीन, कांदा, ज्वारी, भुईमूग व मका पिकाची काढणी करावी व काढणी केलेल्या शेतीमालाची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. ज्वारी, हरभरा, करडई या रब्बी पिकांची पेरणी सुरू ठेवावी. गरवे भात खाचरातील पाण्याची पातळी 5 सेंटीमीटर ठेवावी. तूर पिकावरील शेंडा पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी 5% निंबोळी अर्काची फवारणी करावी. मराठवाड्यात परिपक्व झालेल्या ज्वारी, मका, सोयाबीन पिकाची काढणी करावी. तसेच बोंड फुटलेल्या कापसाची वेचणी करावी व काढणी केलेल्या शेतीमालाची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. रब्बी ज्वारी, सूर्यफूल व हरभरा पिकाची पेरणी करावी. द्राक्ष बागेत ऑक्टोबर छाटणी करून घ्यावी. छाटणी केल्यानंतर द्राक्ष बागेत 1% बोर्डो मिश्रणाची फवारणी करावी. तूर पिकात पाने गुंडाळणाऱ्या अळीच्या व्यवस्थापनासाठी 5% निंबोळी अर्काची किंवा क्विनॉल्फॉस 25% 20 मिलीलीटर प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. विदर्भात, पश्चिम विदर्भात बोंड फुटलेल्या कापसाची वेचणी करावी. तसेच परिपक्व सोयाबीन व सीताफळाची काढणी करावी व काढणी केलेल्या शेतीमालाची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी.
30 ते 40 दिवसांच्या रांगडा कांदा रोपांची पुनर्लागवड करावी. तसेच रब्बी ज्वारी, करडई, हरभरा व जवस पिकांची पेरणी सुरू ठेवावी. पूर्व विदर्भात हळवे भात कापणीस तयार झालेल्या ठिकाणी भात कापणीची कामे करावीत. तसेच परिपक्व सोयाबीन पिकाची काढणी करावी व काढणी केलेल्या शेतीमालाची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. तर हा होता कृषी सल्ला, ज्याचा शेतकरी बंधूंनी नक्कीच उपयोग करून घ्यावा. नमस्कार.